कृत्रिम बुद्धिमत्तेच्या म्हणजेच एआय वापराला नियमनाच्या आणि कायद्याच्या चौकटीचे कुंपण घालून सामाजिक स्वास्थ्य आणि संकेत जपण्याच्या दृष्टीने युरोपीय महासंघाने पावले उचलली आहेत. नमस्कार, मी साक्षी, प्रज्ञान या चॅनलवर आपलं स्वागत आहे. त्यासाठीच्या कायद्यांचा मसुदा तयार केला आहे. त्यावर पुढील वर्षांच्या सुरुवातीला शिक्कामोर्तब होणार आहे. त्याविषयी डॉक्टर अमय पांगारकर. युरोपीय महासंघाने 9 डिसेंबर रोजी तब्बल 27 तासांच्या वाटाघाटीनंतर जगातील पहिला कृत्रिम बुद्धिमत्तेचा म्हणजेच एआय वापर आणि नियमनाबाबत कायदा येत असल्याची माहिती दिली आहे. कृत्रिम प्रेशरवर आधारित अनेक साधने व त्यांच्या सरसा होणारा वापर व त्यांचा हा कायदा ऐतिहासिक मानला जातो. युरोपीय महासंघाचे कमिशनर थिमी ब्रेटन आणि महासंघाच्या अध्यक्षा उर्सुला वॉन डर लेयन यांनी याबाबत ट्विटरवर पोस्टद्वारे माहिती दिली. सध्या या कायद्याबाबत युरोपीय महासंघामधील सर्व देशामध्ये हा करार झाला आहे. 2024च्या सुरुवातीला युरोपीय संसदेत या प्रस्तावावर मतदान होणार आहे. साधारण 2025 पर्यंत हा कायदा लागू होण्याची शक्यता वर्तवली जाते. जगभरात एआयच्या सुरक्षित वापराबद्दल चर्चा चालू असताना युरोपीय महासंघाने असा जगातील कायदा प्रस्थापित करून समस्त जगासमोर आदर्श निर्माण केला आहे. अमेरिका, चीन, ऑस्ट्रेलिया अशा अनेक देशामध्ये एआयच्या वापराबद्दल कायदा आणण्याच्या चर्चा चालू आहेत. युरोपीय महासंघाच्या या निर्णयामुळे जगभरातील इतर देशांना प्रेरणा मिळेल हे नक्कीच. एआयचे संभाव्य धोके लक्षात घेता या पावलांचे स्वागत होताना दिसत आहे. यामुळे एआयच्या गतीवर परिणाम होईल हे देखील बोलले जाते. या कायद्याच्या मसुद्यातील ठळक मुद्दे. युरोपीय महासंघाच्या नव्या एआय कायद्यानुसार एआयच्या वापरावर अनेक प्रकारे निर्बंध येणार आहेत. लोकांच्या सुरक्षिततेतील अधिकाराला ठेच न पोचवता एआयचा वापर तंत्रज्ञानाचा विकास करण्यासाठी व्हावा हे या कायद्यामागचे प्रमुख कारण आहे, असे युरोपीय महासंघातर्फे स्पष्ट करण्यात आले आहे. फेशियल रेकग्निशनचा वापर असलेल्या बऱ्याच एआय ॲप्सवर आता निर्बंध घालण्यात येणार आहेत. मानवी वर्तनावर ताबा मिळवण्यासाठी एआयचा वापर आटोक्यात राहावा यासाठी नियम करण्यात येतील. जनरेटिव्ह एआयच्या वापरावर निर्बंध नसणार आहेत, पण ही अशी ॲप्लिकेशन्स बनवणाऱ्या कंपन्यांना वैधानिक इशारा देणे गरजेचे असणार आहे. त्याचबरोबर या अशा एआय साधनांनी डेटा कुठून संग्रहित केला किंवा कुठला डेटा वापरून ते ॲप्लिकेशनचे प्रशिक्षण झाले हे प्रामुख्याने सांगणे बंधनकारक असणार आहे. काही एआय ॲप्लिकेशनवर सरळसोट बंदी घालण्यात येणार असून काही ॲप्सवरील डेटा साठवण्याकडेही काटेकोरपणे लक्ष देण्यात येणार आहे.
उल्लंघन करणाऱ्यांना दंड. उच्चतम जोखमीच्या क्षेत्रामध्ये एआयचा वापर प्रतिबंधित प्रमाणात होईल. पण स्वयंचलित वाहनामधील तसेच ऑटोमोबाईल क्षेत्रातील अनेकांच्या भुवया उंचवल्या आहेत. सुरक्षिततेच्या कारणास्तव दहशतवादी हल्ला, दंगल, धार्मिक प्रसंगी देवगुन्हेगारावर नजर ठेवण्यासाठी किंवा हरवलेल्या व्यक्तींचा शोध घेण्याकरता एआय प्रणित रिअल टाइम बायोमॅट्रिक यंत्रणांचा वापर करण्यात येणार आहे. CCTV camera, image recognition हे काम केले जाणार आहे. नियमाचे उल्लंघन करणाऱ्या कंपन्यांना कठोर दंड आकारले जाणार आहे. वार्षिक उलाढालीच्या 26 ते 27% रक्कम दंड म्हणून आकारण्यात येणार आहे. तंत्रज्ञान क्षेत्रात ठोस पावले उचलण्यात युरोपीय महासंघ नेहमीच प्रस्थानी असतो. लोकांच्या गोपनीय माहितीची तडजोड न होऊ देता विकसनशील तंत्रांची सांगड घालणे याकडे युरोपीय महासंघाचे लक्ष असणार आहे. नागरिकांची गोपनीयता प्रामुख्याने जपण्यासाठी खंबीर पावले उचलली जात आहेत. नुकतीच ब्रिटनमध्ये एआय सुरक्षितता या विषयावर जागतिक परिषद भरवण्यात आली. भारतासह अनेक देशांनी या परिषदेत उपस्थिती नोंदवली. वाढत्या प्रमाणात होणाऱ्या एआयच्या वापरामुळे निर्माण होणाऱ्या धोक्यांचा विचार करण्यात आला आणि चिंता देखील व्यक्त केली. पण दुर्दैवाने याचे फलित असे काही मिळाले नाही. मागच्या आठवड्यात नवी दिल्ली येथे ग्लोबल पार्टनरशिप आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सची शिखर परिषद पार पडली. त्यांचा पाया निगडीत अनेक विषयावर सखोल चर्चा झाली. पण युरोपीय महासंघाचा कायदा आणि त्याबाबतची तरतूद असे परिषदेच्या दरम्यान फार काही झाले नाही. कायदे हवेत याबाबत सर्वांचेच एकमत होते, पण नक्की काय असे ठोस काही चर्चेअंती गवसले नाही. आपणास नवीन अपडेट देण्यासाठी प्रज्ञान या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.